कृष्णामाई महोत्सव चालू असताना मला टिळक चौक या ठिकाणी बंदोबस्त नेमला होता. मी आणि माझ्यासोबत निसरण मॅडम हे आम्ही बंदोबस्त करत असताना पाठीमागून येऊन एक इनोव्हा कार येऊन आम्हाला डॅश दिली.
किती लोक होती, काय काय जखमीचे काय
साधारण एक 14-15 लोक असतील.
कुठल्यावर आला, कसे?
पटेल चौक मार्गे गणपती मंदिर मार्गे टिळक चौकडे येत होता.
गर्दी होती?
गर्दी होती.
तुम्ही नियोजन गर्दीचं कसं?
हा, तर आम्ही ट्रॅफिक क्लिअर करत असताना पाठीमागून धडकलं.
दुसरे कर्मचारी तुमच्या सहित आणखीन काय कर्मचारी?
माझ्याबरोबर एक LPN madam होत्या, निसर्डे मॅडम म्हणून ते होते.
गेले 2 दिवस सांगली शहरामध्ये कृष्णामाईचा महोत्सव सुरू आहे कृष्णा घाटावर. पण आज कृष्णामाई महोत्सवाचा शेवटचा दिवस असल्याने आणि त्यातल्या त्यात रविवार असल्यानं आज सांगलीकरांची कृष्णामाई महोत्सवाच्या कृष्णामाईच्या आरतीला मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली होती. वाहतुकीचं नियोजन केलेलं होतं. वाहतुकीचं पण नागरिकांची प्रचंड सांगलीकरांच्या गर्दीमध्ये अचानक पटेल चौकाकडून गणपती चौक मार्गे एक इर्टिगा गाडी ही ड्रायव्हरचा गाडीवरचा कंट्रोल सुटल्यानं लोकांना धक्के देत ती अचानक टिळक चौकात घुसली, पब्लिकमध्ये घुसली. त्यामुळं वाहतुकीचा पण एकदा बोजवारा उडाला. नेमकी परिस्थितीमध्ये काय झालं काय नाही याचा कोणाला अंदाज येईना. त्यामुळं सगळीकडे वाहनं पण जिकडे तिथं स्टॉप झाली. अशाही परिस्थितीमध्ये तात्काळ तातडीनं वाहतूक सुरळीत करून जखमींना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवलेलं आहे. आता सगळ्यांना आम्ही स्वतः सगळे तिथली वाहतूक व्यवस्था सुरळीत करून रुग्णालयात आलेलो आहे. साधारण 14 ते 15 जखमी आहेत, कोणी त्यात गंभीर नाही, पण त्यामध्ये माझे 4 पोलीस, त्यामध्ये 2 वाहतूक शाखेचे आणि 2 MCBचे पोलीस जखमी आहेत. जखमींवर उपचार सुरू आहेत. डॉक्टरांचे सल्लामसलत करून पुढचे निर्णय घेतले जातील. मीनवाईल गाडी आणि ड्रायव्हर दोघांना ताब्यात घेतलेला आहे. त्यालाही देखील नागरिकांनी मारहाण केल्यामुळं त्याच्यावर देखील उपचार रुग्णालयात चालू आहेत. सांगली शहर पोलीस ठाणेकडून पुढील कायदेशीर कारवाई करण्याची सुभाकर साहेबांनी तजवीज ठेवली आहे.
नमस्कार, मी उदय परशुराम बेलवलकर, नगरसेवक प्रभाग 14. तर मी गणपती पेठेतून ह्या इनोव्हा कारवाला जो धडकत सर्वांना आला, एक 15-20 जणांना त्यानं धडकलंय आणि एक 6 पोलीस पण गंभीर जखमी आहेत. 6 पोलिसांना पण उडवलंय त्याला. इथं तो इनोव्हा कारवाला मद्यधुंद अवस्थेत होता, तर त्यानं बऱ्याच जणांना उडवत आणलंय आणि आता आम्ही त्यांना सिव्हिलमध्ये आणून सर्व पुढचे उपचार चालू केलेत.
काय जखमीची अवस्था काय आहे?
जखमींची अवस्था बऱ्याच जणांना जखमी आहेत, डोक्याला लागलेलं आहे, त्यांचं CT scan करायचं चालू आहे. बऱ्याच जणांच्या पायाला दुखापत झालेली आहे, कमरेला दुखापत झालेली आहे.
पोलीस खूप आहेत ना?
पोलीस 6 आहेत टोटल. वाहतूक पोलीस शाखेचे 2 आणि आपल्या सांगली शहरचे 4 असे सगळेजण इथं ऍडमिट आहेत. त्या सर्वांना घेऊन आम्ही इथं आलेलो आहोत.